यंदा बावीस सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात होते आहे आणि नवरात्रीच्या दिवसांचे नऊ रंग यंदाचे कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये त्या त्या रंगाच्या साड्या, त्या त्या रंगाचे कपडे घालून महिला वर्ग सगळीकडे वावरताना दिसतो. देवीच्या मंदिरात सुद्धा देवीला वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसवल्या जातात. चला तर मग बघूया यंदा कोणत्या तारखेला कोणत्या रंगाची साडी घालायची. बावीस तारखेपासून नवरात्राची सुरुवात होते आणि ती सोमवारी होते, म्हणून बावीस तारखेला सोमवारी असणार आहे रंग पांढरा. तेवीस सप्टेंबरला मंगळवार आहे, त्या दिवशी असणार आहे लाल रंग. चोवीस सप्टेंबरला बुधवारी निळा रंग. पंचवीस सप्टेंबर गुरुवार पिवळा रंग. सव्वीस सप्टेंबर शुक्रवार हिरवा रंग. सत्तावीस सप्टेंबर शनिवार राखाडी रंग. अठ्ठावीस सप्टेंबर रविवार केशरी रंग. एकोणतीस सप्टेंबर सोमवार मोरपंखी रंग आणि तीस सप्टेंबर मंगळवार गुलाबी रंग. तर मंडळी, हे असणार आहेत या वर्षीचे नवरात्राचे नऊ रंग. आणि तुम्हाला माहिती आहे का, आणखीन एक चांगली बातमी की यंदाचे जे नवरात्र आहे ते सोमवारी सुरू होत आहे आणि जेव्हा नवरात्र सोमवारी सुरू होतं तेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होत असतं. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरून येते तेव्हा तेव्हा ते खूप शुभ मानलं जातं. म्हणजे येणारं वर्ष आपल्यासाठी भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं असणार आहे असा त्यामागे संकेत असतो. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरनं येते तेव्हा त्या वर्षी चांगला पाऊस पडून शेतात भरभराट होणार, धनधान्याची देशात वाढ होणार, दुधाचं उत्पादन वाढणार, त्याचबरोबर संपूर्ण वर्षामध्ये संपूर्ण देशात सुखसमृद्धी पसरणार असा संकेत देवी हत्तीवरून येताना घेऊन येत असते. शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आई जगदंबेने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्याचा दारुण पराभव करून दहाव्या दिवशी विजयश्री मिळवली, म्हणून विजयादशमी साजरी केली जाते आणि नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हा नवरात्र उत्सव म्हणजे भक्तीचा जागर असतो, उत्साहाचं वातावरण असतं. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये जेवढी करता येईल तेवढी देवीची सेवा, आराधना, उपासना करावी आणि आई जगदंबेची सेवा करून पुण्यपदरात पाडून घ्यावं. आई जगदंबा साक्षात शक्ती स्वरूप आहे, त्यामुळे ती ऊर्जा आपल्याला तिची उपासना करताना जाणवते. त्या ऊर्जेचा अनुभव सुद्धा तिची उपासना आणि तिची भक्ती करताना येतोच. यंदाचा घटस्थापनेचा शुभमुहूर्त असणारे बावीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून नऊ वाजेपासून ते सकाळी आठ वाजून सहा वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त ज्याला म्हटलं जातं तो असणारे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास पासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस वाजेपर्यंत. या दोन्ही वेळांमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये उपासना कशा प्रकारे करावी, घटस्थापना कशी करावी या संदर्भातले व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये खास करून कुंकुमार्चन पूजा केली जाते. देवीची कुंकुमार्चन पूजा केल्याने आयुष्यात सुखसमृद्धी येते. ही पूजा सुद्धा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. त्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि नवरात्री विषयक काही शंका तुमच्या मनात असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.